नमस्कार, आज आपण कमीत कमी साहित्यात अगदी झटपट तयार होणारा चिकनचा रस्सा बनवणार आहोत. खूप छान चविष्ट असा हा चिकनचा रस्सा तयार होतो. तर इथे आपण एक किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ साफ करून आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता चिकनमध्ये आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा गरम मसाला, पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ. तर आता मसाले आपण छान चिकनला लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने चिकनला आपण मसाले लावून झालेले आहेत आणि आता आपण चिकन बाजूला ठेवून आपण एका पातेल्यामध्ये फोडणी तयार करून घेणार आहोत. पातेलं छान गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण दोन बारीक चिरलेले कांदे, कांदा छान स्लो गॅसवर परतवून घ्यायचा आहे. अगदी कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांद्याचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. इथे कांद्याचा रंग बदलल्यानंतर आपण आता मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे पाहू शकता कांदा छान आपला परतवून झालेला आहे. कांदा छान परतवून झाल्यानंतर आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. एक चमचा गरम मसाला, एक चमचा घरगुती लाल तिखट, लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. एक चमचा आलं लसूण पेस्ट. आता मसाले आपण छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले आपण छान परतवून घेणार आहोत. तर अगदी एक जीव होईपर्यंत आपल्याला मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता कांदा आणि मसाले छान एकजीव झालेले आहेत. तर आता आपण कांद्यामध्ये जे आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे ते आपण आता मिक्स करून घेणार आहोत. तर इथे प्रथम आपण पाण्याचा वापर न करता अगदी स्लो गॅसवर आपल्याला कांद्यामध्ये चिकन छान आपण परतवून घेणार आहोत. पूर्णपणे आपण अशा पद्धतीने मसाल्यामध्ये छान चिकन परतवून घ्यायचं आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि चिकन आपण छान मसाल्यामध्ये अशा पद्धतीने परतवून झालेलं आहे. तर इथे बिलकुल आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर आता आपण पातेल्यावर झाकण ठेवणार आहोत आणि अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि एक मिनिटभर आपण छान वाफ येऊ द्यायची आहे. तर इथे आता झाकण ठेवून आपण झाकणामध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर लक्षात ठेवा, चिकनमध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर इथे एक मिनिट झालेलं आहे आणि पाहू शकता चिकनला थोडंसं तेल सुटलेलं आहे. खूप छान असं सुगंध दरवळत आहे.
तर एकदा अशा पद्धतीने तुम्ही हे चिकन बनवून बघा, खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होतं. तर आणि अगदी कमी साहित्यात तयार होतं. तर एकदा अशा पद्धतीने चिकन नक्की बनवून बघा. तर इथे छान आपलं चिकन एक मिनिटभर वाफ देऊन झालेलं आहे आणि आता आपण जे झाकणावर पाणी ठेवलेलं ते गरम झालेलं आहे. तर ते गरम पाणी आपण चिकनमध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला चिकनची ग्रेव्ही किती हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता आपण चिकन छान परतवून झालेलं आहे आणि आता मीडियम गॅसवर आपल्याला चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. तर आता चिकनवर आपण झाकण ठेवून झाकणामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं आहे आणि चिकन आपण छान शिजवून घेणार आहोत. तर इथे पातेल्यावर आपण झाकण ठेवलेलं आहे आणि झाकणामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. तर चिकन शिजेपर्यंत आपण आता इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. फ्राय पॅनमध्ये आपण एक उभा चिरलेला कांदा कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर इथे कांद्याचा रंग छान बदललेला आहे आणि आता कांद्याचा रंग बदलल्यानंतर आपण एक वाटीभर खोबऱ्याचा वापर करणार आहोत. इथे तुम्ही ओलं किंवा सुकं खोबरं घेऊ शकता. कांदा आणि खोबरं छान लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे, म्हणजे खूप छान असा चिकनला रंग येतो. तर इथे आपण कांदा आणि खोबरं छान स्लो गॅसवर भाजून झालेलं आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि कांदा खोबरं आपण थंड करून घेणार आहोत. तर इथे आपण आता चिकनमध्ये पाणी कितपत आहे ते पाहूया. तर चिकन एकदा आपण अधूनमधून अशा पद्धतीने ढवळून घेणार आहोत. तर इथे चिकन छान ढवळून झालेलं आहे आणि चिकनमध्ये बऱ्यापैकी पाणी आहे. तर इथे पाण्याची आवश्यकता नाही आहे. तर पुन्हा एकदा आपण झाकण ठेवून चिकन छान आपण शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे कांदा खोबरं छान थंड झालेलं आहे आणि मिक्सरमध्ये पाण्याचा वापर न करता असंच आपण ते छान मिक्सर चालू बंद करून कांदा आणि खोबरं छान बारीक वाटून घेणार आहोत. जर तुम्हाला कांदा खोबरं मिक्सरमध्ये असंच बारीक करता येत नसेल तर तुम्ही इथे थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. तर इथे कांदा खोबऱ्याचं वाटण छान तयार करून झालेलं आहे, पाहू शकता. इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही पाण्याचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण कांदा खोबऱ्याचं छान वाटण तयार करून झालेलं आहे. तर इकडे आपण आता चिकनच्या पातेल्यावरचं झाकण काढून पाहणार आहोत. तर इथे बऱ्यापैकी पाणी आहे चिकनमध्ये. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता इथे आता आपण खोबरं जे कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण आता कांदा खोबऱ्याचं वाटण चिकनमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर नक्कीच ही रेसिपी बनवून बघा, खूप छान चविष्ट आणि अगदी कमी साहित्यात असं हे चिकन तयार होतं.
तर इथे आपण आता खोबरं कांदा खोबऱ्याचं वाटण छान चिकनमध्ये मिक्स करून झालेलं आहे आणि आता चिकनला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे चिकनला छान एक उकळी आलेली आहे आणि आता आपण चवीनुसार मीठ, तर लक्षात ठेवा आपण मॅरिनेट करताना थोडंसं मिठाचा वापर केलेला आहे. तर इथे आपण आता कांदा खोबऱ्याचा वापर केलेला आहे, त्याच्यानुसार आपण इथे मिठाचा वापर केलेला आहे. तर इथे चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, तर इथे मीठ कोथिंबीर टाकल्यानंतर एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आता इथे पाहू शकता इथे आपला हा चिकनचा रस्सा छान तयार करून झालेला आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि इथे छान असा कमी साहित्यात अगदी झटपट चविष्ट असा हा चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.